बातमी आहे निलंगा लातूरमधून. निलंगा तालुक्यातील दापका ग्रामपंचायत हद्दीतील दगडगाव मुबारकपूर पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरून पाझर तलावाच्या मर्यादेपेक्षा जास्त भरून ओव्हरफ्लो होऊन पाणी थेट निलंगा ते हाडगा रोडवर आल्याने दापका ग्रामपंचायतीचे प्रमुख यांनी तात्काळ सतर्कता दाखवीत लघु पाटबंधारे विभागाच्या मदतीने तात्काळ जेसीबीच्या साह्याने सांडवा फोडून पाण्याचा विसर्ग केल्याने मोठा अनर्थ टळला. सततच्या मुसळधार पावसामुळे कधी नव्हे सन एकोणीसशे बहात्तर नंतर पहिल्यांदाच पाझर तलाव तुडुंब भरून वाहू लागला. आतापर्यंत सांडव्यापर्यंत पाणी कधीच गेले नव्हते. यंदा मात्र पाणी सांडव्यावरून ओसंडून वाहू लागले. पाणी थेट निलंगा ते हाडगा रोडवर आले. घटनेची माहिती लाला पटेल यांना समजताच लाला पटेल यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. शनिवारी लघु पाटबंधारे विभागाचे उपअभियंता एस एस कुलकर्णी, शाखा अभियंता राऊ धुमाळ, लाला पटेल यांनी पाहणी करून तात्काळ जेसीबीच्या साहाय्याने सांडवा खोदून पाण्याचा विसर्ग करून दिला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बबलू जाधव, अंकुश भोपी, बाळासाहेब देशमुख, तंटामुक्ती अध्यक्ष बबरू पठाण, जावेद शेख, अलीम शेख, राजू शेंडगे, राहुल घोडके, ताजुद्दीन पटेल आदी उपस्थित होते. सलग चौथ्या दिवशीही अनेक रस्ते बंद. सततच्या मुसळधार पावसाने मांजरा व तेरणा दोन्ही नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून अनेक पूल, ओढे, नाले हे ओव्हरफ्लो झाले आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. लाला पटेल यांचा पाठपुरावा आणि लघु पाटबंधारे विभागाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. हे वेळीच घेतलेल्या निर्णयाचं कौतुकच करावं लागेल.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.